आणि आता आणखीन एक महत्त्वाची बातमी क्रीडा जगतातनं. क्रिकेटपटू मोहम्मद शमीला कोलकाता उच्च न्यायालयानं मोठा झटका दिलाय. उच्च न्यायालयानं शमीला त्याची पत्नी हसीन जहा आणि मुलीला दरमहा चार लाख रुपये देण्याचे आदेश दिलेत. मोहम्मद शमीला मासिक देखभालीसाठी हे पैसे द्यावे लागणार आहेत. शमीच्या या प्रकरणाची सुनावणी एकवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी झालेली होती आणि त्यानंतर आता आज न्यायालयानं हा महत्त्वपूर्ण निर्णय दिलेला आहे. नेमकं प्रकरण काय आहे आणि कोलकाता उच्च न्यायालयानं काय निर्णय दिलाय तेही पाहूयात. सात एप्रिल दोन हजार चौदा रोजी Mohammed Shami आणि हसीन जहा यांचा निकाह झाला. सतरा जुलै दोन हजार पंधरा रोजी शमी दाम्पत्याला मुलगी झाली. मुलीच्या जन्मानंतर शमीला कळलं की हसीन जहा आधीच विवाहित असून तिला दोन मुलं आहेत. हसीन जहानं मोहम्मद शमीसह त्याच्या कुटुंबावर हिंसाचाराचा आरोप केला. दोन हजार अठरा पासून शमी दाम्पत्याच्या घटस्फोटाबाबत सुनावणी झाली. जुलै दोन हजार पंचवीस मध्ये कोर्टानं खटला निकाली काढला. शमीला मुलीच्या देखभालीसाठी पैसे द्यावे आता लागणार आहेत. चार लाख रुपये दरमहा या दरानं तीन कोटी छत्तीस लाख रुपये देण्याचे आदेश हे आता न्यायालयानं दिलेत.